ते आता आलो आहोत इथे वडापाव खायला.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त मजेत असाल. मी Kavita तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करते. तर हो, आज आहे आमच्या गावची यात्रा आणि खूप भारी आहे. आता आम्ही इथे मुकाई मातेच्या मंदिरात आलो आहे, तर तुम्हाला दाखवतेच मी किती सुंदर डेकोरेशन आहे आणि खूप लोकं झालेली आहेत. तर मजा येते सकाळपासून, इवन कालपासूनच मजा येते, सकाळपासून काय, आणि सगळे भेटलेत घरातले, तर एकदम भारी वाटतंय. तर हो, तुम्हाला मजा दाखवते मी, तर येस, स्टे ट्यून्ड.
तर साडीचोळीची ओटी घेऊन आम्ही निघालो मंदिराकडे आणि पूर्ण गावातून ना प्रत्येकाच्या घरून वाजवत गाजवत मिरवणूक काढत सगळे आपापली ओटी घेऊन देवीकडे जातात. आणि इथे बघा, Hridayचे बाबा त्याला नाचवायचा प्रयत्न करत होते, पण आमचा काही मूड नव्हता. तर प्रसादामध्ये आम्ही नेलं होतं गूळ आणि चणे. काही लोक खोबरं आणतात, काही पेढे आणतात, काही नारळ आणतात. आणि आमच्याकडे ना ह्या प्रसादाला शेरणी असं म्हणतात. आणि नंतर मंदिराजवळ सगळी लोकं जमा झाल्यावरती देवाचं दर्शन घेऊन त्याच्यानंतर दंडवत, हार तुरे, काठी नाचवत आम्ही सगळे निघालो देवीच्या मंदिराकडे.
कृपया कोणाच्या असल्याने काढावं लवकरात लवकर. आरतीला.
आणि इथे बघा पप्पा किती छान काठी नाचवतायत आणि दरवर्षी नाचवतात हा, आणि त्यांना ना खूप आवड आहे आणि आम्हाला पण बघून खूप मस्त वाटलं. आणि यांना ओळखलं का तुम्ही? हे आहेत आपल्या हृदयचे बाबा. नेहमी ना कामानिमित्त बाहेर तर ह्या गोष्टी सुटतात, पण जेव्हा पण संधी भेटते ना तेव्हा फुल एन्जॉय करतात.
हाय! आम्ही सगळे हायच करतोय. आम्ही आता चाललोय मुकाई मातेच्या मंदिरात. तर चला, आता लेट झालंय, मीच पुढे चालली आणि मलाच नीट काय माहिती नाहीये.
तर हा आहे आपला भगवा, हिंदुत्वाचा, त्यागाचा, शिवरायांच्या महाराष्ट्राचा. तर मंदिरात पोहोचल्या पोहोचल्या एवढी गर्दी झाली ना की दर्शनच नीट घेता येत नव्हतं, म्हणून मग आम्ही सगळे बाजूला गेलो आणि थोड्या वेळानंतर परत जेव्हा गर्दी कमी झाली तेव्हा दर्शन घ्यायला आलो आणि छान दर्शन झालं, खूप मस्त वाटलं. आणि ही आहे आमची हॅपी फॅमिली आणि आमच्या आईंना ना फोटो काढायला खूप आवडतं.
ग्रुपला टाकला असेल शुभमने टाकला नाही का?
हॅलो रिदू, रिदू खाण्यात बिझी. तर आम्ही आलो आहोत आता, आम्ही जस्ट मुकाई माताच्या मंदिरात होतो. सगळं झालंय आता इकडचा कार्यक्रम आणि आम्ही सगळे आता आलो आहोत इथे वडापाव खायला. तर ही आमची गँग आहे पूर्ण आणि पूर्ण अंधार आहे पण मस्त आहे, झणझणीत वडापाव आहे. मगाशी थोडासा तुकडा खाल्ला तर तुम्हाला सगळे दाखवते, पण मी खूप अंधार आहे म्हणून एवढं काही क्लिअर दिसणार नाही.
हे आहेत आमचे भाऊ सर्वात मोठे. <laughs> दीदी हाय, शाई हाय हाय. वडापाव आलेले आहेत.
कुरमुरा टाक ना जरा. कुरमुरा म्हणजे ते याचा भुगा.
हे बघा सगळे आहेत आणि इथे हृदयची घाई बघा. आणि इथे आमचे गर्ल गँग आहेत. हाय गर्ल्स. अजून कोण राहिलं का? आणि हे किशोर भाऊ, किशोर भाऊ.
माझ्यातर्फे वडापावची पार्टी आहे सगळ्यांना.
फक्त वडापाव नाही, उद्या दुसरा पाहिजे आम्हाला.
तर मंदिरातून घरी आल्यावर ही होती अराउंड रात्री 11ची वेळ. तर देवीची ना गावातून मिरवणूक काढतात आणि परत मंदिराकडे घेऊन जातात. आणि जसं मी तुम्हाला मिनी व्लॉगमध्ये बोलली आहे की वडीलधाऱ्यांपासून मुकाई देवी आमच्याकडे पूजेसेवेसाठी असते. तर कुमारिका देवीला हनुमानाचं जे मंदिर आहे, जे तुम्ही बघितलं मला सकाळी मी जिथे पाया पडत होते, तर तिथे घेऊन जाते. तिथे सगळे गावातली लोकं जमलेली असतात आणि पालखीतून मग देवीची पूर्ण गावातून मिरवणूक काढतात आणि मुकाई मातेच्या मंदिरात घेऊन जातात. आणि गावात मस्त भजन चाललेलं इथे आणि बाजूला पालखी निघत होती. एकंदरीत वातावरण खूप सुंदर वाटत होतं. तर रात्री खूप लेट झालं होतं आणि हृदय खूप दमला होता, दिवसभर खूप खेळला तो. पण मला हे कोणतेच क्षण मिस नव्हते करायचे. तर मी हृदयला इथे पालखीच्या पाया पडायला घेऊन गेले. पाया पडलो, खूप मस्त वाटलं आणि त्याला मी पालखीच्या खालून घेऊन गेले, तर खूप मस्त अनुभव होता. तर देवीला मंदिरात आणल्यावरती मस्त अभिषेक केला देवीचा आणि तिला तिच्या आसनावर नेऊन ठेवलं. आणि मग नंतर इतकी सुंदर सगळीकडे दिवे लावले होते, दीप आरती झाली आणि इतकं सुंदर वातावरण होतं. आणि त्याच्यानंतर भजन वगैरे, तर खूप मस्त प्रसन्न वाटत होतं. तर पालखीपासून देवीपर्यंत सगळे दिवे लावले होते आणि आरती चालू होती. देवीच्या आजूबाजूला सगळे दिवे होते आणि खूप सुंदर वातावरण होतं. आणि मी तरी पहिल्यांदाच हा अनुभव घेत होते, खूप भारी वाटलं.
मग छान असा भजनाचा अनुभव घेतला, खूप दिवसांनी बघायला भेटला आणि खूप छान वाटलं. आणि नंतर वेळ झाली गावात ऑर्केस्ट्राची.
धक धक मनात झालंय सुरू, सांग सांग तुझ्यासाठी लगीन करायला, चल उडवून दे गोमार. मी दाबून बघतोय कणस भरला ऐका दाना, मी दाबून बघतोय कणस.
हो गाईज, तर आम्ही आता चाललो आहोत घरी आणि थोडंसं लांब आहे घरापासून मंदिर, तर आम्ही चालत चाललो आहे. सगळे गेलेत पुढे. आम्ही वडापाव खायला जसं तुम्ही बघितलं त्यासाठी आम्ही थांबलेलो आणि <laughs> म्हणून Record करते आमची
Cameraman side angle.
अरे
आणि मस्त मजा आली. आणि हृदय पुढे चाललाय संचू दीदी बरोबर त्याच्या. तर येस, I hope तुम्हाला आजचा दिवसही आवडला असेल.
दाखव तिथे.
आणि इथे हृदय बघा.
Bye bye.
Bye Ridu.
तर हो, असा होता आमचा दिवस आणि I hope तुम्हाला आवडला असेल. आणि येस, आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद, बाय.